सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच महाराष्ट्रामधील त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, संगमनेर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, घोडेगाव असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 823 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1325 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा 536 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला सातारा बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी आळेफाटा. आवक झाली बघा 4357 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला 1510 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे पुण्याची गुलटेकडी मार्केट. आवक झाली बघा 12,868 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे रामटेक नागपूर. आवक झाले बघा 29 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 1200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक आहे त्या ठिकाणी 7460 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1425 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पैठण. आवक झाली बघा 1353 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पैठण बाजार समितीमध्ये कांद्याला 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पैठण बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा 57 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी पुणे मोशी. आवक झाली बघा 809 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी वैजापूर. आवक झाली बघा 1282 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वैजापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल.